मला जाता येता टुमणी कशी म्हणते तुमचं भारी आहे सारखं.
पहिल्यांदा श्रीने त्यांना अशा कुठल्या तरी न्यूज चॅनलवर बघितलंय आणि त्यात पण ABP माझावरती ते दिसले तर.
नागरिकांना धोकादायक ठिकाणी जाण्यापासून मनाई आहे. स्थानिक पोलीस या ठिकाणी करत आहेत. आपल्यासोबत NDRF चे.
नंतर श्रीला मी तेव्हाच तेव्हा गरम बनवेन. हे बघा,
खाऊ वाटायला लागले असं मस्त दिसायला, टेम्पटिंग दिसायला लागले ते एकदम.
माझ्यापेक्षा.
<laughs>
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर श्री गेला शाळेला, हे गेलेले आहे ड्युटीला आणि श्री यायची वेळ व्हायच्या अगोदर माझं चाललेलं की म्हणजे जेवण खावण वगैरे सगळं आटोपलंय. सकाळी त्याला टिफिनला चपाती भाजी आणि मोड आलेले कडधान्य वगैरे असं दिलं होतं आणि एक शेंगदाण्याचा लाडू आणि शिवाय फ्रूट. आणि त्याचं मला काल रात्री मी जेव्हा मेथी निवडत होते तेव्हा चालू होतं की मामाला मेथीचं जे थेपले असतात ना, मेथीचे पराठे म्हणू शकतो किंवा मेथीचे काय म्हणतात धपाटे, आमच्याकडे गावाकडे धपाटे म्हणतात. तर मग याला तुम्ही काय म्हणाल ते आता तुम्हीच सांगा. मी बनवणार आहे. एक फ्रूट खाते कुठलं तरी, छोटीशी भूक लागली आणि त्यानंतर थोडंसं वाचन करते आणि वाचून झाल्यानंतर मग जो मधला पॅच आहे त्याच्यामध्ये म्हणजे काल निवडून ठेवलेली ताजी अशी मेथी आहे आणि आता छानपैकी धपाटे बनवून घेऊ आपण आणि त्याला होप की आवडतील. 5-6च्या सुमारास, म्हणजे छोटीशी भूक लागते आपल्याला 4:30-5च्या सुमारास, तर त्यावेळी वाटतं की काहीतरी थोडंसं वेगळं असावं, दररोजचं चपाती भाजी नको. मेथीचे छानपैकी उत्कृष्ट असे हिरवी मिरची घालून झणझणीत आणि चमचमीत गरमागरम असे पावसाच्या वातावरणामध्ये धपाटे बनवणार आहे असंच म्हणणार आहे मी आता. आत्ता थोडा पाऊस उघडलाय. एवढा पाऊस श्री शाळेला जात होता तेव्हा पण खूप पाऊस होता. आज सकाळी कसं पाठवायचं काय असंच वाटत होतं, पूर्ण अंधारून आल्यासारखं. kolhapur मध्ये प्रचंड पाऊस सुरू आहे, तुमच्याकडे आहे की नाही मला सांगा. इतका पाऊस आहे ना, जर शक्य झालं तर मी क्लिप लावेन किंवा काही vlog मागे पुढे होतात त्यामुळे तुम्हाला ते हे होणार नाही, परंतु सपोज मी जर ते शूट केलेलं असेल तर याच्यात पुढे लावेन किंवा या अगोदर तरी तुम्ही पाहिलेलं असेलच व्लॉगमध्ये. तर चला आता एवढं खाऊन घेते आणि नंतर मग मी थोडंसं माझं वाचन कंप्लीट करून. खरं तर पूर्वी वाचन आणि कॉफी किंवा काहीतरी एखादं छानसं पुस्तक, बाहेर पाऊस पडतोय आणि मस्त गरमागरम चहा असं मी घ्यायची, परंतु आत्ताच्या या सिच्युएशनमध्ये चहा पूर्णपणे जवळपास बंदच केलेला आहे. त्यामुळे मग आता प्रोटीन पावडर मी याच्यामध्ये टाकून घेतली आहे दुधात आणि ते मिक्स करून घेते आणि ते पीत पीत आता माझं इथं वाचन करते. खरं सांगू का, आपल्या स्वतःसाठी थोडा तरी वेळ काढला पाहिजे, आपल्या मानसिक आरोग्यासाठी ॲटलिस्ट काहीतरी वेळ, म्हणजे 20 मिनिट तरी दिवसभरातले जर काढले तर बऱ्यापैकी आपल्याला असं वाटतं की नाही, आपण स्वतःसाठी सुद्धा जगतोय, नाहीतर किचनमध्ये आणि इकडे तिकडे तर आपण दिवसभर राबतच असतो. माझं रीडिंग करून झालंय आणि पाऊस दाखवते मी तुम्हाला लगेचच. बघा किती पटकन सुरू झाला. जस्ट मी काही वेळापूर्वीच तुम्हाला म्हटलेलं की आत्ता जरा पावसाने उघाड दिली आहे, तेवढ्यात पुन्हा सुरू झाला. असं उकाऱ्यावर उकारे सुरू आहेत आणि असा सतत चालू असलेला पाऊस, त्यामुळे मग नदी भरली आपली panchganga आणि इथले जे नागरिक आहेत kolhapur आतले, तर त्यांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. अजूनही पाऊस वाढू शकतो असे मेसेजेस वगैरे पण आलेत, अलर्ट. तर आता ना मी श्रीचं एक बुक घेतलं आहे, ज्याच्यामधले हार्डवर्ड जे आहेत, म्हणजे त्याची व्होकॅबलरी छान वाढावी यासाठी दररोज त्याला मी अगोदर तर इथं आले होते ना, त्याच्या अगोदरपासून पण, म्हणजे ढोराळ्यात असताना, लांब जाण्यात असताना 5 वर्ड्स द्यायचे. पण शाळेमध्ये पण त्यांना कंपल्सरी काही गोष्टी आहेत ज्या न्यू वर्ड्स किंवा कठीण शब्द असे अननोन असतात त्यांच्यासाठी, तर त्यांच्यासाठी ते न्यू वर्ड असतात. तर कॉन्सेप्ट कुठली वापरली तरी तर दिले जातात आणि ते त्यांना मग पाठ करायचे असतात. आणि त्यामुळे मग त्यांचा शब्दसंग्रह ऑटोमॅटिक वाढत जातो आणि बऱ्यापैकी नवीन शब्द त्यांच्या ह्याच्यामध्ये ते बोलायला लागतात. त्या हिशोबाने म्हणून मग मी आता सुरू केलं आहे मागच्या काहीतरी 3-4 दिवसापासून. तर मी विचार केला की याच्यातले जे काही न्यू वर्ड्स आहेत तर ते मी काढून ठेवते आणि त्याला देत जाईल. कारण कसं होतं, आपण अगोदर वाचलं तर मग समजतं की कुठले शब्द कठीण आहेत, काय आहेत आणि त्याला हे येतात की नाही आपल्याला माहितीच असतं. सो त्या हिशोबाने मग दररोज आत्ता सुरुवात केली आहे म्हटलं जसं मी काही दिवसांपासूनच, तर त्यामुळे अगदी सुरुवातीला मी त्याला 2 म्हटलं, 2च पाठ कर दररोज, त्यानंतर एक एक इन्क्रीज करू आपण आणि टेबलचं पण तसंच करूया, सो that त्याला जास्त म्हणजे लोड पण वाटू नये, कारण शाळेतला पण अभ्यास असतो, प्लस घरी पण खूप गेलं की लोड असतो, असं व्हायला नको. ह्या हिशोबाने हसत खेळत 2-3 वेळा त्याच्याकडनं मी ते रिवाईज <laughs> करून घेते आणि अधूनमधून विचारत असते की सांग बरं याचं मिनिंग काय, त्याचं स्पेलिंग काय, तर तो व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न करतो. विसरला की मग त्याला मी म्हणत असते की आज विसरलास तू, तर म्हणजे विसरलास म्हटलं की मग त्याला लक्षात येतं की अरे आईचं लक्ष आपल्याकडे, तर असं पण होतं. सो अगोदर आपण पण थोडंसं तरी अभ्यास केला पाहिजे मुलांना शिकवण्या अगोदर. जसं शाळेत जाताना कुठलाही टॉपिक असेल तर आपण अगोदर स्वतः तो क्लिअर करतो आणि मग विद्यार्थ्यांना शिकवतो त्या पद्धतीने. सो चला, लाईट गेली आहे पण त्यामुळे मी इकडं खिडकी उघडी ठेवली आहे प्रकाशासाठी. आतमध्ये तर दाखवते तुम्हाला पूर्ण अंधार आहे.
खिडकी इकडे दरवाजा उघडा असून सुद्धा एवढा अंधार वाटतोय. चला, हे न्यू वर्ड्स मी बाजूला काढून ठेवते आणि त्यानंतर मग जरा वेळाने भेटू आपण. तर लाईट काही येत नाही आहे आणि किचनमध्ये तर पूर्ण अंधार आहे, पाहू शकता. त्यामुळे मला इथं काही बनवता येणार नाही, त्यामुळे मी तिकडे दार उघडते आणि तिथेच बसते कणिक मळून घेण्यासाठी. म्हणजे आपल्याला बाकी सगळं पण प्रिपरेशन करायचं आहे. तर मेथी वगैरे धुवून घेते आणखी. मस्त अशी फ्रेश फ्रेश मेथी आहे. ही कालच मी रात्री निवडून ठेवलेली आहे. आता एकदा आणखी धुवून घेते मिठाच्या पाण्याने आणि मग परत चिरून घेते. चला, किती ताजी आहे. पाऊस किती वाढला. पावसात लाईट येणं निव्वळ अशक्य आहे. त्यामुळं मग मी आतमध्ये हे सगळं बनवायचं म्हटलं राहू देत, अगोदर मळून तरी घेऊ आपण, तोपर्यंत लाईट आली तर आली. पण सगळा हा असा पसारा घेतला इथे आणि या बाजूला इकडे सगळं साहित्य कलेक्ट केलंय. बॅक कॅमेऱ्याने पीठ, हे ज्वारीचं पीठ, या इथं बेसन पीठ घेतलंय मी, हे थोडंसं घेणार आहे. या इथं सगळे इन्ग्रेडियंट्स घेतलेले आहेत. तसं तर हे तीळ स्वच्छ धुवून वाळवून निवडून ठेवलेले आहेत, पण तरीसुद्धा प्रिकॉशन्स म्हणून मग मी एकदा निवडून घेते. तर आपले तीळ पण निवडून झालेत, आता लाईट पण आली आहे आणि चला आता करायला घेऊ आपण. घरकाम असू दे किंवा कुठल्याही कामामध्ये एखादं असं काम असतं जे आपल्याला आवडत नाही, जसं की भांडे घासायला मला तितकं जास्त आवडत नाही. तशाच पद्धतीनं लसूण सोलायला पण मला अजिबात नको वाटतं. आणि मला खूप आठवण येते ती म्हणजे आईची, कारण की लसूण सोलणं, भाज्या चिरून ठेवणं, स्वच्छ निवडून ठेवणं हे सगळं आई करायची इथं होती तेव्हा, आणि त्यामुळे माझं काम खूप हलकं व्हायचं. आता भाजी वगैरे पण मी कट करून घेतलेली आहे, कोथिंबीर पण चिरून घेतली आहे आणि इथं आता पीठ मळायला घेते. पराठे बनवताना शक्यतो गव्हाचं पीठच वापरतात बऱ्याच जणी, परंतु आत्ता मी या इथं 3 प्रकारचे पीठं जसं धपाट्यासाठी घेत होतो आपण तसे घेतलेत. तीळ टाकले, त्यानंतर जिरं टाकले, आता ववा हातावर असं चोळून घेते मी. आपण डाळीचं पीठ वापरतोय त्यामुळे ववा शक्यतो घालायचा, पोट साफ राहतं. आता कोथिंबीर पण या इथं टाकते मी आणि ठेचून घेणार आहे ती हिरवी मिरची, लसूण जो ठेचून घेतलाय मी आता तो पण टाकते. तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून मला नेक्स्ट टाईम त्याचा खूप फायदा होईल, कारण मी वेगळ्या पद्धतीने करेन. त्याच त्या पद्धतीने खायचा पण आपल्याला बऱ्याचदा कंटाळा येतो, टेस्ट सेम लागते. त्यामुळे हळद टाकली आहे, थोडंसं लाल तिखट, त्यानंतर इथं धने पावडर, थोडासा गरम मसाला पण ॲड करते जेणेकरून आणखी चव इन्हॅन्स होईल. आणि अर्ध लिंबू मी पिळून घेतलं, यावेळेस हा बदल मी केला आहे. त्यानंतर 2 चमचे साधारण दही याच्यामध्ये घातलं आहे आणि हिरवी मिरची ठेचून घेते, ओबडधोबडच ठेचायची, ती दाताखाली आल्यास भारी लागते. तिखट असेल तर थोडं जपूनच, म्हणजे आपल्या घरात कसं तिखट लागतं त्यानुसार. आणि चवीनुसार मीठ टाकले, चिरून घेतलेली कोथिंबीर टाकलेली आणि आता लास्टला मी या इथं चिरून घेतलेली मेथी टाकते.
आता हे सगळं छान मिक्स करून घेते आणि त्यानंतर याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकलं तरी पण चालतं, पण त्या अगोदर थोडंसं तेल टाकायचं, त्यांनी खूप खरपूस होतात. याच्यामध्ये लसूण घातलं ना त्याच्यामुळे खूपच सुंदर वास येतो खरं तर. तुम्ही कशा पद्धतीने मेथीचे पराठे किंवा मेथीचे थेपले बनवता ते मला सांगा. तर चला आता मळून घेते आणि मग भेटू. जर बिगिनर असाल तर एकदाच पाणी ओतू नका, थोडं थोडं करून पाणी टाकत गेलं की छानपैकी आपल्याला हवी तशी कन्सिस्टन्सी मॅनेज करता येते. काही जणींकडनं सुरुवातीला खूप जास्त पाणी पडलं की मग ते थोडंसं अवघड होऊन जातं. आपलं पीठ मळून झालं, हे 10 मिनिट मी रेस्ट करायला ठेवते. लाईट पण आली आहे, बरं झालं सुदैवाने. आणि लगेचच मग आपण आता 10 मिनिटांनी भेटू. तोपर्यंत मी तिकडचं सगळं ते साहित्य जे तिकडं घेऊन गेले ते आवरून इकडं आणून ठेवते. थोडं थोडंच नेलं होतं पण तेच मेसअप झालं सगळं. तर इथं याच्यावरती एक झाकण ठेवते. 10 मिनिट होऊन गेलेत, आता छानपैकी आपण याचे धपाटे बनवून घेऊ. व्हिडिओच्या शेवटाला खूप इंटरेस्टिंग असा काही पार्ट मी इथं अटॅच करणार आहे, जो की म्हणजे 4 दिवसापूर्वी इथं kolhapur मधलं जे वातावरण होतं आणि खूप जास्त पाऊस वगैरे, तर त्या अनुषंगाने मग यांची ड्युटी बावड्यामध्ये आणि तिकडे panchganga रिव्हरकडे लागली होती. आणि त्यावेळेस म्हणजे त्यांचं काही ते इंटरव्ह्यू वगैरे जे झालेलं होतं ABP माझावरती, तर त्याविषयीचा जो व्हिडिओ होता तो यांनी मला अजिबात ते सांगितलेलं नव्हतं. मला माझ्या एका मैत्रिणीने तो फॉरवर्ड केला आणि हा जो vlog मी शूट करत होते त्या दिवशी तो मला मिळालेला, सो तो मी इथं अटॅच करते. त्यामुळे तुम्हाला पुढे ते पाहायला मजा येणार आहे आणि खास करून स्त्रीच्या रिॲक्शन पाहायला तुम्हाला खूप भारी वाटेल, कारण मी सुद्धा खूप सरप्राईज झाले जेव्हा तो तसा रिॲक्ट झाला तेव्हा. तसंही daily आपण व्लॉगिंग करतो त्यामुळे मोबाईलवरती यूट्यूबवरती आपण दिसत असतो, पण त्याला त्याच्या वडिलांना इतर कुठल्या तरी प्लॅटफॉर्मवरती किंवा दुसऱ्या न्यूज चॅनलवरती पाहताना खूप जास्त त्याला आनंद झालेला. सो त्या गोष्टी तुम्हाला पुढे दिसतीलच. So stay tune. Light आली तोपर्यंत मोटर चालू केलं, त्यामुळे तुम्हाला आवाज येईल थोडासा, सो इग्नोर करा. या इथे दिसत असेल बघा, हे अशा पद्धतीने बनवले मी. आणि खरं तर थापून असतात, धपाटे असतात ते, पण आता मग ते कपडा वगैरे हे करण्यापेक्षा म्हटलं लाटूनच करूया. इकडे सकाळी बनवलेल्या चपात्या आहेत काही, आता हे गरमागरम बनवून घेते मी सगळेच. इकडे एक रेडी आहे, इकडे चालू आहे आणि इकडे बाकीचे बनवून घ्यायचे. आणि मेन म्हणजे ना आता यांचा पण यायचा टाईम झाला आहे, थोड्या वेळात येतीलच ते, तर गरमागरम आहेत तोपर्यंत आले तर बरं होईल. आणि मग नंतर श्रीला मी तेव्हाच तेव्हा गरम बनवेन. हे बघा, अजूनही कमेंट बॉक्समध्ये खूप साऱ्या कमेंट्स इतक्या काळजीच्या असतात की काळजी घे स्वतःची, जास्त धावपळ करू नको. तर मी आरामातच करते गोष्टी, असं काही जास्त लोड घेऊन करत नाही आहे. आणि तुम्ही जसं मला सजेस्ट केलं होतं की कामासाठी मदतीला घे, तर मावशींनासुद्धा घेतल्यामुळं आता माझा खूप कमी झाला आहे लोड बऱ्यापैकी पूर्वीपेक्षा.
आता ड्युटीवरनं आलोय, कपडे चेंज केलेले आहेत आणि मस्त काहीतरी स्पेशल रेसिपी आहे आज. तर बघूया आपण काय करायला लागली वर्षा. मग काय आज विशेष माझ्यासाठी?
ठीक आहे. त्याला काय म्हणायचं माहित नाही, म्हणजे आका आई सगळेजण हे थापून करत होते ना, तर त्याला धपाटे म्हणतात, म्हणजे मेथीचे धपाटे, पालकाचे धपाटे.
हा. हम्म.
आता काही जण पराठे म्हणतात आणि काही जण थेपले म्हणतात, मेथीचे थेपले. म्हणजे प्रवासात पण हे टिकतात बरेच दिवस.
हा, थालीपीठ बी म्हणतात का?
थालीपीठ पण थापूनच असतं.
हा.
पण आता ना हे सगळं मेसअप कुठं करू म्हणून मी लाटलं.
हम्म.
आणि पाऊस मस्त चालू आहे, तर आता छान गरमागरम तुम्हाला वाढते, कारण बरं झालं तुम्ही राईट टायमिंगला आला.
मी कधी पण राईट टायमिंगलाच येत असतो.
नाही हो, म्हणजे गरम आहे तोपर्यंत.
हो, मस्त नशिबात असल्यास मिळते का सगळं.
आणि श्री आणखी आलेला नाही, तर तो आलाच त्याला वाढते.
हम्म. आज जरा जास्तच ग्लो करायला लागली वाटायला लागले मला.
कस काय? बर चला मग आता भूक लागली.
<laughs> चला,
आणि सकाळी ना जेवणामध्ये चपाती होती, त्यासोबतच भेंडीची भाजी होती, कारण भेंडी आहे ना स्त्रीला खूप आवडते, त्यामुळे मग ती करण्यात येतेच बरंच दोनदा तरी.
आठवड्यातून एक दोन दिवस असते भेंडी.
आणि ते पण आहे, हे जेवणच गेलेले होते, सगळ्यांची जेवणं झालेली होती, परंतु आत्ता हे पाहून भूक लागली.
आणि बाहेर पावसाचं वातावरण आहे आणि kolhapur आत पाऊस आणि पाऊस आहे नुसता.
panchganga भरली अक्षरशः. मला गावाकडून फोन यायलाय, काळजीपूर्वक राहावा, बाहेर जाऊ नका.
हा,
आणि
मला जाता येता टुमणी कशी म्हणते तुमचं भारी आहे, सारखं बाहेर जाता ते.
म्हणजे पाऊस किती छान एन्जॉय करतात ते. मागच्या वर्षी मी पावसात ते शूट घेतले ते रील्स वगैरे, खूप छान आहे.
हा.
पण ते टाकू की नको असं झालं. तुम्हाला हवं असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा.
हा, मी राऊतवाडीला गेलतो.
आम्ही राऊतवाडीला गेलेले तसेच काही रील्स आहेत ज्या मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन जर तुम्हाला आवडत असतील तर.
हा.
पण भीती ही पण वाटते की असं नको व्हायला की त्या रील्स बघून काही जण पर्यटन स्थळाच्या ठिकाणी जातील आणि निष्काळजीपणे काहीतरी होईल, म्हणून मी जास्त तर ते अवॉइड करते धबधब्याच्या ठिकाणी.
हो, निष्काळजीपणे. हा. हम्म. काळजीपूर्वक जाणं गरजेचं आहे. खाऊ वाटायला लागले असं मस्त दिसायला, टेम्पटिंग दिसायला लागले एकदम.
माझ्यापेक्षा माझ्यापेक्षा
<laughs> ते बेबीमुळे आहे ना, आईला सारखं दोन दोन तासाला भूक लागते, थोडंच खाती पण बरं आहे.
लगेच पोट भरतंय, कारण पोटात डॉक्टरांचं म्हणणं असं की आता जागा जास्त नसते, त्यामुळे तुम्ही थोड्या थोड्या वेळाला खात राहा.
हम्म. हा. हो, आणि आता जरा ग्लो करायला लागले, गाल यायला लागले, तर कमेंट करून सांगा फरक पडलाय का नाही ते.
बर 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 बर.
हा, मी एवढी काळजी घेतोय, मला जातोय क्रेडिट.
हा, बर, आजचा स्वयंपाक तुमच्याकडे, आज रात्रीचा स्वयंपाक तुमच्याकडे.
तुझ्या आईला आता सांगणार बघा मी काळजी घेऊ शकतो तुमच्यापेक्षा असं म्हणणार.
हो हो, मी ढोराळ्यात चांगली होते.
आता फोन करून चिडवणार.
कमेंट करत तुम्ही सांगा मी ढोराळ्यात कशी होते. लांब जाण्यात जास्त खराब झालं.
लांब लांब कसं आहे, ही जास्त कामाच्या आरी पडती, त्याच्यामुळे ती परिस्थिती झाली होती. चला
चला थंड होईल.
वाव मस्त बघा, तिच्या निमित्तानं भरपूर काय काय खायला मिळायला लागले.
मग आवडते का? श्री पाहिजे होतं.
अशा गोष्टी नवीन नवीन त्याला खूप आवडतात. जबरदस्त.
चला आता खाऊन घे.
हा लोणचं, गाजर,
असं काय करते?
टोमॅटो.
आणि बुक्कीनं फोडलेला कांदा. हा डायलॉग कशातला आहे ते सांगा, कुठल्या vlog मधलं आहे?
कुठल्या ब्लॉग मधला आहे
आठवते का बघू तुम्हाला.
या तुम्ही पण एवढं छान बनवलेले थालीपीठ काय म्हणते त्याला, धपाटे काय असेल ते खायला या.
मेथीचे धपाटे.
पावसात आलं बहीण
पप्पा हे काय आहे?
कुठं
लवकर स्कूल पावसामुळे लवकर सोडलं का काय?
5 मिनिट लवकर आला है ना.
नाही आला नव्हता अगोदर पाऊस, स्कूल सुटायच्या अगोदर.
मग नव्हता.
हा.
तुझ्यासाठी मी खूप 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 छान मम्मड बनवली आहे.
आज वंदे मातरम कुठे? हा.
गेस कर
चपाती भेंडी.
चपाती भेंडी तर टिफिनला दिली होती ना.
मग आणखी काय?
काय सांग
आहेत पण ना तू चेंज कर, फ्रेश हो आणि
गरमागरम तुला
चॉकलेट.
अरे देवा,
सगळं ध्यान चॉकलेट कडे आहे. हा चला फ्रेश होऊन कपडे चेंज कर.
अगोदर फ्रेश हो, मग मी देते तुला.
त्याच्या पण हा सारखं निघालं.
बरं, श्रीसाठी आता पटकन बनवते.
पराठे.
श्रीसाठी मस्तपैकी इथं मी मेथीचे थेपले घेऊन आली आहे. बघू त्याला आवडतात का आणि कसा काय रिॲक्ट करतोय ते बघूया. This is for you, गरमागरम. दही आता आवडत नाही, मग लोणच्या सोबत खाऊ शकतोस तू. श्रीला दही तेवढं जास्त आवडत नाही का कोणास ठाऊक पहिल्यापासून, पण तो खूप अवॉइड करतो. छान खरंच.
छान. बघ ना.
हे काय भिंगरी.
भेंडी.
आता मग माझा टर्न का?
हा हा.
आता ना बाहेर आहे पाऊस आणि ग्राउंडवर कुणीही मुलं नाही आहेत
पप्पा आणि पप्पा इथे लावून ठेवा, जर तुम्हाला एडिटिंग करायची असली मी किती भारी भारी करू शकते ते दिसेल इथं. आई आई.
आता इथं टाइमपासच आहे फुल.
आणि मग हे असं करत बसायला लागतं, नाहीतर मग माझ्यासोबत खेळायलाच कुणी नाही.
हा आता हा आता हा हार्ड टास्क आहे जरा.
हा ब्लॅकमेल.
गावाकडे किती खेळा तरी म्हणे खेळायला कुणी नाही.
हा बघ, आता ह्याच्यावर असं फिरवायचं. हा ह्याच्यावर फिरवून दाखव बरं आता. कधीच फिरणार नाही.
माझं तर फिरतच नाही.
हा आता बघ.
हा आता बघ, हा आता बघ, हा आता बघ.
इकडं इथंच बघायचं असं, इकडे इकडे नाही बघायचं.
हे बघ.
तर तुम्ही पावसाळ्यामध्ये तुमच्या मुलांसोबत त्यांना खेळायला मिळावं म्हणून मग काय इंडोर कोणकोणते गेम खेळता?
हम्म. हम्म, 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 हम्म. हा.
<laughs>
येस.
आता लवकर आलं. आता ह्याला फिरवायचं.
बघा पाऊस केवढा वाढलाय आत्ता सध्या. पण हे पूर्ण सगळे डोंगररांग वगैरे सगळं सगळं तुम्हाला हाईट झाल्यासारखं दिसत असेल. असं धो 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 व्हायला लागलंय. आणि मेन म्हणजे ना आपल्या इथं जवळच कळंबा आहे का, तर तो ओव्हरफ्लो होतोय. तर 3-3 दिवस झाले कपडे वाळत घातले तरी पण सुकत नाही.
माउथ.
चिक म्हणजे काय?
चिक म्हणजे गाल.
वॉच आपण म्हणतोय ना, मनगटी घड्याळ आहे ना.
अभ्यास चाललेला आहे आणि यांना थोड्या वेळाने जायचं ड्युटीला. आणि आलोय आम्ही रूम बघण्यासाठी.
बघ ना.
या इकडे. वरती गेलेत वरच्या फ्लोअरला. इकडे किचन वगैरे बघ. तर आताच एका ठिकाणी जाऊन आलोत, बघितलं घर, पण एवढं काही विशेष वाटलं नाही. अजून आपल्याला पाहावं लागणार आहे. खरं असं झालं की कोणी घर देतं का घर म्हटल्यासारखं एवढी घरं बघितली, पण काय मनासारखं काय भेटेना. आणि जे मनासारखं वाटतंय तर तिथे काही ना काहीतरी अडचण येतेच आहे. कधी सॉल्व्ह होणार हा प्रश्न काय माहीत. तर आज रात्रीच्या जेवणामध्ये भेंडीची भाजी, गाजराचं लोणचं आणि वांग्याची भाजी, भात, चपाती असं जेवण. तुला एक गंमत दाखवू?
काय?
तुझे पप्पा कुठल्या तर दुसऱ्या चॅनलवर, न्यूज चॅनलवर आहेत बघायचं.
काय पण असं दुसरं
खरंच खरंच इकडे जवळ दाखवते.
Panchganga नदीची पाण्याची पातळी ही धोका पातळी ओलांडल्यानंतर आता kolhapur शहरामध्ये सकल भागामध्ये पाणी साचायला सुरुवात झालेली आहे.
ते बोट काढ.
जे पूरग्रस्त गाव आहेत त्या गावातील नागरिक आहेत ते या आधीच स्थलांतरित झाले आहेत आणि kolhapur साठी NDRF ची एक टीम आहे ती दाखल झालेली आहे. ती या सगळ्या panchganga नदीच्या पाण्याच्या पातळीवरती त्यांचं लक्ष आहे. त्याचबरोबर स्थानिक पोलीस दल हे देखील ठिकठिकाणी आपली
काय?
एक इथं.
सेवा बजावत आहे. नागरिकांना धोकादायक ठिकाणी जाण्यापासून मनाई आहे ते स्थानिक पोलीस या ठिकाणी करत आहेत. आपल्यासोबत NDRF चे अधिकारी आहेत.
थांब थांब.
सर, क्या बताएंगे, फिलहाल kolhapur की स्थिति कैसी है, क्या लगता है आपको?
देखिए, जैसे कि आप सबको अच्छे से पता है कि panchganga अपने डेंजर लेवल से ऊपर चल रही है और
आत्ता जो पार्ट तुम्ही पाहताय हा म्हणजे मागच्या 8 दिवसांमधला आहे, परंतु मला आत्ता माहीत झालं त्यामुळे मी आत्ता ही क्लिप पुढे जोडतेय.
कैसे रेस्क्यू करना पड़ेगा, क्या है आपके पास तैयारी?
एक इथं
हाँ, अगर जल स्तर बढ़ गया तो मुझे यहाँ पर काम करने का अनुभव है. 2021 में मैंने यहाँ फ्लड रेस्क्यू ऑपरेशन किया था. शिवाजी ब्रिज के उस तरफ जो आपके मेवाड़ी, प्रयाग, चिखली गांव और वडुंगे वगैरह हैं, ज्यादा दिक्कत वहीं पर आती है.
आहेत का?
अगर ज्यादा बढ़ता है तो थोड़ा सा कलेक्टर ऑफिस की तरफ ही पानी आता है. इन सबके लिए NDRF well equipment है, हमारे पास
पप्पा,
मोबाईल.
रेस्क्यू बोट्स हैं और हमारे रेस्क्यूअर वेल ट्रेंड हैं और श्री चंद्रकेतु साहब हमारे जो अधिकारी हैं, इनके
पप्पा किती
पप्पा तिथे ड्युटीला आहेत राजा.
नेतृत्व में हम यहाँ पूरा।
से जो पानी का जो विसर्ग है वो शुरू है, उसका कितना फायदा हो
आपण फक्त युट्यूब वर दिसतो, बाबा तर न्यूज वर आहेत.
हो, न्यूज मध्ये आपण युट्यूब मध्ये आहोत आणि पप्पा न्यूज मध्ये आहेत, है ना?
गया है? देखिए, फायदा।
तर <laughs> असं काही नाही रे पिल्लू.
आपल्यापेक्षा मोठी म्हणजे.
तर काय झालं माहिती का, एक जस्ट मला माझ्या फ्रेंडनी फॉरवर्ड केला व्हिडिओ, ज्याच्यामध्ये मी क्लिक करून बघितलं, कारण त्याच्यामध्ये kolhapur ची आपली panchganga नदी आहे ना, तर त्याची पाणी पातळी खूप वाढली आहे. मी प्ले केला व्हिडिओ, काय पाठवलंय म्हणून ते दिसले मला. मग विचार केला की श्रीला दाखवूया. मग श्रीला म्हणलं इकडे बाळ, तुझ्या पप्पांना एका न्यूज चॅनलवर आले. त्याला खोटंच वाटायला लागलं. मी त्याला दाखवलाच, असला खुश झाला, असला खुश झाला. तिथं त्यांची ड्युटी सध्या सुरू आहे, त्यामुळे ते एवढे गडबडीत आहेत आता सध्या.
पप्पा कसे आले वर न्यूज वर?
तिथं त्यांचं काम चालू आहे ना.
पहिल्यांदा बघितलंय बाबा मी.
पहिल्यांदा श्रीने त्यांना अशा कुठल्या तरी न्यूज चॅनलवर बघितलंय आणि त्यात पण ABP माझावरती ते दिसले, तर श्री खूपच खुश झालाय ना. त्याला एवढं भारी वाटायला लागले ना, अरे पप्पा, आणि ते पण मा आपण तर युट्यूबवर असतोय, पप्पा तर ABP माझा न्यूज चॅनलवरती आले तसं म्हणत होता. खुश ढम्या.
स्थानिक पोलीस दल हे देखील ठिकठिकाणी आपली सेवा आहे ती बजावत आहे.
हे स्थानिक पोलीस दलामध्ये आमची जेवणं वगैरे झाली आहेत ना मस्त.
नागरिकांना.
आणि आता आम्ही चेंज केले. कसं वाटलं तुम्हाला आजचा vlog ते सांगा. आमचं पूर्ण आजचं जे काही routine होतं ते शेअर केलेलं आहे. आणि श्रीला पण आता निन्नू आली आहे, जांभळी आली आहे ना, तर आता आम्ही झोपतो. कसा वाटला vlog कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. भेटूया आपण लवकरच उद्याच्याच
नवीन vlog सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.